मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा महाराष्ट्र राज्य अंतर्गत विद्यामंदिर तांदुळवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर शाळेमध्ये विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. विद्यार्थी केंद्रित उपक्रमांचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग यामध्ये विद्यामंदिर तांदुळवाडी शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण अंतर्गत विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट करण्यात आलेली आहे. शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या वृक्षांचं रोपण करण्यात आलेलं आहे. शालेय परिसर व मोकळ्या जागेमध्ये विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण करून संवर्धन केलेले आहे. शाळेची इमारत व संरक्षण भिंत याची रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. यामुळे शाळा सुंदर दिसत आहे. प्रबोधन प्रबोधनात्मक सुविचार, चित्रे इत्यादीद्वारे बोलक्या भिंती करण्याचा प्रयत्न शाळा करीत आहे. विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमातील व व्यवस्थापनातील व निर्णय प्रक्रियेतील सहभाग. विद्यार्थी मंत्रिमंडळ स्थापन करण्यात आलेले असून विविध बैठका घेण्यात आलेल्या आहे. विद्यार्थ्यांचा शालेय विकासामध्ये सहभाग होत आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत याची अंमलबजावणी शाळेमध्ये करण्यात आलेली आहे. विविध पाककृती स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत. सांगायला आनंद होतोय की विद्यामंदिर तांदुळवाडी शाळेचा पाककृती स्पर्धेमध्ये पन्हाळा तालुक्यामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. शिक्षक, गावातील पालक हे वाढदिनी विविध प्रकारचे अन्न विद्यार्थ्यांना देत आहेत. अंडी, शिरा, राजगिरा लाडू याचं वाटप करण्यात आलेलं आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने शालेय आवारात परसबाग निर्मिती करण्यात आलेली आहे. सांगायला आनंद वाटतोय की या परसबागेतील मिरची, वांगी आणि टोमॅटो याचा वापर शाळेने शालेय पोषण आहारामध्ये केलेला आहे. मेरी माटी मेरा देश या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांचा सहभाग झालेला आहे. अमृत कलश यात्रा, सेल्फी विथ माती यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. मेरी माटी मेरा देश अंतर्गत निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धा ही शाळेने घेतलेल्या आहेत. शाळेमध्ये बचत बँक आहे. विद्यार्थी बचत करत आहेत, खाऊचा पैसा बचत करत आहेत आणि जेव्हा शालेय साहित्य लागेल तेव्हा त्यातील पैसे काढत आहेत. नवभारत साक्षरता अभियानामध्ये तांदुळवाडी शाळेने सहभाग घेतलेला आहे. नवभारत साक्षरता अंतर्गत सर्वेक्षण केलेले आहे. Online N I L P पोर्टलवर नोंदणी करण्यात आलेली आहे. स्वयंसेवकाची नोंदणी करण्यात आलेली आहे. प्रत्यक्ष अध्यापन असाक्षरांचं सुरू आहे. शैक्षणिक गुणवत्ता व व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक उपक्रम अंतर्गत विद्यार्थ्यांची शालेय उपस्थिती खूप छान आहे. जवळजवळ शंभर टक्क्यापर्यंत विद्यार्थ्यांची सर्वसाधारणपणे शंभर टक्क्यापर्यंत विद्यार्थ्यांची उपस्थिती आहे. महावाचन चळवळीमध्ये विद्यार्थ्यांनी चांगला सहभाग घेतलेला आहे. सांगायला आनंद वाट वाटत आहे की शनिवारी दप्तराविना शाळा आयोजित केली जाते आणि आनंदाचा शनिवार, त्याच पद्धतीनं पुस्तकांची गोडी वाटावी म्हणून पुस्तकांची गड्डी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. विद्यार्थी याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने सहभाग घेत आहेत. पुस्तक देवघेव रजिस्टर ठेवण्यात आलेला आहे. विविध वक्तृत्व स्पर्धा, लेखन स्पर्धा, संगीत स्पर्धा, कला, चित्रकला, समूहगीत स्पर्धा याचं आयोजन शाळेनं केलेलं होतं. सांगायला आनंद वाटतोय की पन्हाळा तालुका स्तरावर विद्यामंदिर तांदुळवाडी शाळेने समूहगीतामध्ये यश मिळवलेलं आहे. स्काउट गाईड उपक्रम तांदुळवाडी शाळेमध्ये सुरू आहे. जिजामाता स्काउट ग्रुप मुलींसाठी, छत्रपती शिवाजी महाराज स्काउट ग्रुप मुलांसाठी आयोजित केलेला आहे आणि याची नोंदणी, स्काउट गाईडची नोंदणी सुद्धा तांदुळवाडी शाळेनं केलेली आहे. विविध खरी कमाई अंतर्गत उपक्रम तांदुळवाडी शाळा स्काउट अंतर्गत राबवत आहे. शाळेची इमारत व परिसर स्वच्छता, स्वच्छता मॉनिटर अभियान क्रमांक टप्पा दोन यामध्ये तांदुळवाडी शाळेने सक्रिय सहभाग घेतलेला आहे. स्वच्छता मॉनिटर अभियानामध्ये विविध उपक्रम आयोजित केलेले आहेत. प्रभात फेरी, स्वच्छता बाल महोत्सव, स्वच्छतेची शपथ, शालेय व गावातील परिसर स्वच्छता, गाणी, संगीत जागृती, नाट्यीकरण आणि विशेष म्हणजे फेसबुकद्वारे याची जागृती तांदुळवाडी शाळा करीत आहे. राष्ट्रीय एकात्मतेस प्रोत्साहन देण्याबाबतचा उपक्रम, ओडिसा राज्याचा सांस्कृतिक वारसा जोपासण्यासाठी तांदुळवाडी शाळा शाळेनं विविध उपक्रम घेतलेले आहेत. प्रश्नमंजुषा, पेहराव, वेशभूषा, खानपान, सण उत्सव आणि नृत्य याचा सहभाग तांदुळवाडी शाळेनं खूप छान पद्धतीने घेतला आहे. विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन तांदुळवाडी शाळेने केलेलं आहे. याच्यामध्ये देशी खेळांचा समावेश करण्यात आलेला आहे. कबड्डी, खो खो, गोळाफेक, थाळीफेक, विटी दांडू, कुस्ती. सांगायला आनंद वाटतो की तांदुळवाडी शाळेचा हर्षवर्धन पाटील हा विद्यार्थी थाळीफेक यामध्ये कोल्हापूर जिल्हा स्तरावर त्यानं सहभाग घेतलेला आहे. शाळा व्यवस्थापन समिती आणि विविध घटकांचा सहभाग या अंतर्गत आरोग्य, विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केलेली आहे. शिक्षकांची आरोग्य तपासणी केलेली आहे. जे विद्यार्थी आरोग्य तपासणीमध्ये दोषी आढळले आहेत त्यांना पुढं नेण्याचं काम तांदुळवाडी शाळेनं केलेलं आहे. शाळेमध्ये प्रथमोपचार पेटी आहे. अद्ययावत प्रथम प्रथमोपचार पेटीचं साहित्य उपलब्ध आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे विद्यार्थ्यांच्या मध्ये लठ्ठपणा, मधुमेह व डोळ्यांचे विकार येत असतात. या अंतर्गत लठ्ठपणा, मधुमेह, डोळ्यांचे विकार याचे व्याख्याने तांदुळवाडी शाळेमध्ये आयोजित केलेली आहेत. किशोरवयीन विद्यार्थिनींसाठी मासिक पाळी व्यवस्थापनाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. सत्र एक, सत्र दोन यामध्ये विविध प्रकारचं मार्गदर्शन तांदुळवाडी शाळेनं विद्यार्थिनींना केलेलं आहे. हात स्वच्छ धुण्याचे योग्य पद्धतीने प्रात्यक्षिक देण्यात आलेले आहे. सांगायला आनंद वाटतो की तांदुळवाडी शाळेमध्ये हँडवॉश स्टेशन आहे. योग्य पद्धतीने विद्यार्थी हात स्वच्छ धुत आहेत. स्वच्छतेचे संदेश विद्यार्थी आत्मसात करीत आहेत आणि हँडवॉशचा प्रभावी वापर तांदुळवाडी शाळा करीत आहे. आर्थिक साक्षरता व कौशल्य विकास अंतर्गत विद्यार्थ्यांना त्यांच्या शालेय जीवनापासून आर्थिक साक्षरता रुजवण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. सांगायला आनंद वाटतोय की दुकानात भेट दिलेली आहे, मेडिकलमध्ये भेट दिलेली आहे, वेल्डिंग व्यवसाय यांच्यामध्ये भेट दिलेली आहे. तेथील तेथील आर्थिक व्यवहार कसे करत आहेत याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आलेली आहे. स्वयंरोजगार, व्यवसाय, व्यापार, उद्योग अशा क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी भविष्यात करिअर करणं गरजेचं आहे. म्हणून स्वयंरोजगार अंतर्गत मेडिकल व्यवसाय याचं व्याख्यान, वेल्डिंग व्यवसाय यांनी कशा पद्धतीने वेल्डिंग व्यवसाय पुढे चालवला यांचं व्याख्यान आणि व्यापार व्यापार कशा पद्धतीनं, किराणा माल दुकान कशा पद्धतीने पुढे नेलं पाहिजे याचं मार्गदर्शनाचं आयोजन या तांदुळवाडी शाळेमध्ये करण्यात आलेलं होतं. भौतिक सुविधा तसेच अध्यापन व अध्ययनाशी संबंधित आधुनिक साधनांची उपलब्धता अंतर्गत आपल्याला सांगायला आनंद वाटतोय की तांदुळवाडी गावातील व्यक्ती वाहतूक, त्याच पद्धतीनं देणगी स्वरूपात, त्याच पद्धतीनं वादन, वस्तुरूप, वृक्ष या स्वरूपामध्ये तांदुळवाडी शाळेला चांगल्या पद्धतीनं मदत देत आहेत. स्वयंसेवी संस्था शिवगजानन फाउंडेशन अंतर्गत तांदुळवाडी शाळेला मदत मिळाली मिळालेली आहे. पुरोगामी संघटनेअंतर्गत तांदुळवाडी शाळेला जे होतकरू गरीब विद्यार्थी आहेत त्यांनाही मदत मिळालेली आहे असं आपल्याला इथं सांगता येईल. शाळा व्यवस्थापन समितीने प्रभावी कामकाज पार पाडलेलं आहे. सांगायला आनंद वाटतोय की अभिनव बक्षीस योजना व्यवस्थापन समितीनं तांदुळवाडी शाळेसाठी दिलेली आहे. उत्कृष्ट विद्यार्थी शाळा स्तर, उत्कृष्ट खेळाडू शाळा स्तर, गुणवंत विद्यार्थी वर्ग स्तर यांना शिल्ड, प्रमाणपत्र आणि शैक्षणिक साहित्य द्यायचं काम तांदुळवाडी शाळा व्यवस्थापन समितीनं केलेलं आहे. सांगायला आनंद वाटतोय की तांदुळवाडी शाळेतील विविध उपक्रमामध्ये सहभागी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शंभर टक्के विद्यार्थ्यांसाठी प्रमाणपत्र देण्याचं काम व्यवस्थापन समितीनं केलेलं आहे. प्रत्यक्ष ज्ञानदान करण्याचं कामही व्यवस्थापन समिती अंतर्गत करीत आहे.
व्यवस्थापन समिती खूप चांगल्या पद्धतीने शाळेला मार्गदर्शन आणि प्रेरणा देत आहे. तंबाखूमुक्त शाळा. तांदवाडी शाळा तंबाखूमुक्त शाळा आहे. दोनशे मीटर अंतरावरती कुठल्याही प्रकारचा तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांची विक्री केली जात नाही. दुकानदाराला त्या पद्धतीनं पत्र तांदवाडी शाळेने दिलेलं आहे. तांदवाडी शाळा प्लास्टिक मुक्त आहे. प्लास्टिकचा वापर करण्यात येत नाही. प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी जनजागृती करण्यात आलेली असून कापडी पिशवी निर्मिती करण्याची कार्यशाळा तांदवाडी शाळेनं घेतलेली आहे. आपल्याला सांगायला आनंद वाटतो की प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना जो पोषण आहारातील जो शिल्लक अन्न आहे ते शिल्लक अन्न कंपोस्ट खड्ड्यात टाकण्यात येतं आणि त्यापासून खताची निर्मिती करण्यात येते. त्याच पद्धतीनं तांदवाडी शाळा, शाळा व्यवस्थापन समिती, गावकरी आणि माजी विद्यार्थी स्थानिक सेवाभावी संस्था अंतर्गत शाळेचं क्रीडांगण हे अगदी खोल होतं. ते त्या खोल क्रीडांगणामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी ट्रॉल्या मुरुम टाकून ते त्याचा भाग उंच करण्याचा प्रयत्न तांदवाडी शाळेच्या व्यवस्थापन समितीनं आणि इतर आजी माजी विद्यार्थ्यांनी केला आहे. क्रीडांगणाची निर्मिती ओळखपत्र स्वरूपात, मार्गदर्शन, रोख रक्कम स्वरूपात प्रेरणा गावातील गावकरी करीत आहेत, त्याचा आनंद होत आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तांदवाडी शाळा पुढे जात आहे. तुम्हा सर्वांना तांदवाडी शाळेअंतर्गत खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.